नमस्कार, Urmila's Kitchenमध्ये मी उर्मिला तुमचे स्वागत करते. आज मी मस्त अशी लाल माठाची पालेभाजी बनवून दाखवणार आहे. लाल माठा अतिशय पौष्टिक असा असतो आणि याची भाजी पोटाला अगदी हलकी अशी असते. बनवायला पण एकदम सोपी अशी ही भाजी आहे. चला तर आपण सुरुवात करूया. इथं मी एक जुडी लाल माठ स्वच्छ धुवून असे निवडून घेतलेले आहे. तर लाल माठाची भाजी बऱ्याच जणांना माहीत नाही म्हणून मी इथं दाखवते. तर त्याची पानं अशी लालसर असतात. आता ही पालेभाजी मी मोठी मोठी अशी चिरून घेणार आहे, कारण लाल माठाची भाजीची पानं ही मोठी मोठी असतात. तर या पद्धतीनं मी इथं भाजी ही चिरून घेतलेली आहे. अगदी बारीक चिरलेली नाही, मोठी मोठीच ठेवलेली आहे. पालेभाजीमध्ये इथं मी कोवळी कोवळी देठंसुद्धा घेतलेली आहेत, त्यामुळे भाजी आपली खूप छान लागते. आता आपण भाजी बनवायला घेऊयात. तर पॅनमध्ये इथं मी तीन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. पालेभाजीसाठी तेल थोडं जास्तच वापरायचं, म्हणजे पालेभाजी आपली खूप छान लागते. आता यामध्ये मी आठ दहा लसूणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. यामध्ये टाकून व्यवस्थित असं मी परतून घेणार आहे. तर भाजीसाठी मी लसूण इथं थोडा जास्तच वापरलेला आहे, त्यामुळे भाजी खूप छान लागते. आता लसूण आणि मिरची परतल्यानंतर यामध्ये मी चिरून घेतलेली पालेभाजी टाकून घेणार आहे. तर सगळी पालेभाजी मी इथं टाकून घेत आहे. तर पालेभाजी इथं थोडी जास्त तुम्हाला वाटत असेल, पण परतल्यानंतर ती कमी होते. आता सगळी पालेभाजी इथं मी टाकून घेतलेली आहे आणि आता लसूण आणि मिरचीमध्ये सगळं हे मी व्यवस्थित असं परतून घेणार आहे. तर खालून भाजी उचलून व्यवस्थित अशी मी इथं परतून घेत आहे. तर थोड्या वेळाने तुम्ही बघू शकता पालेभाजी आपली एकदम खाली अशी बसलेली आहे. तर यामध्ये मी आधी मीठ टाकलेलं नाही आहे, मीठ नंतरच टाकायचं, त्यामुळे मिठाचा अंदाज आपला चुकत नाही. तर तुम्ही बघू शकता पालेभाजी आपली मगाशी केवढी होती आणि आता किती कमी झालेली आहे. आता वरून यामध्ये मी टाकत आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकून परत एकदा पालेभाजी व्यवस्थित अशी हलवून घेणार आहे. तर मीठ टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता पालेभाजीला पाणी सुटलेलं आहे. आता या पाण्यामध्येच मी ही भाजी शिजवून घेणार आहे. वरती ताट झाकणार नाही, कारण ताट झाकलं की भाजीचा अगदी गाळ होतो, मग भाजी खायला चांगली लागत नाही. तर तुम्ही बघू शकता पाणी आपलं सगळं गेलेलं आहे आणि मस्त फडफडीत अशी आपली इथं पालेभाजी तयार झालेली आहे. आता एका बाउलमध्ये मी इथं काढून घेते. तर मस्त लाल माठाची पौष्टिक अशी भाजी आपली तयार झालेली आहे आणि यामध्ये जास्त काही मी टाकलेलं पण नाही आहे, फक्त लसूण आणि मिरचीमध्येच मस्त अशी आपली पालेभाजी छान लागते. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या Urmila's Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.